मनोज जरांगे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. मनोज जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्ह्याभरामध्ये विविध उपक्रम देखील राबवण्यात आले. तसेच जिजाऊ नगरवाडी पाटी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. मनोज जरांगे यांचा वाढदिवस नांदेड जिल्ह्यातील विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनोज जरांगे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड जिल्हाभरामध्ये विविध उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
आज 1 ऑगस्ट रोजी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या जन्मदिनानिमित्त जिजाऊनगर वाडी पाटील येथील मराठा सेवा संघाने रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. या रक्तदान शिबिरात कमीत कमी 501 जणांचे रक्तदाते इथं रक्तदान देणार आहेत. तसेच दुसरा एक संकल्प केलेला आहे की 5000 झाडांची झाडे लावणे, वृक्ष लागवड आणि ती वृक्षाची जोपासना, असं नांदेड दक्षिणमध्ये एकंदरीत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 200 झाडांचे वाटप केलेले आहे आणि तेथील ग्रामसेवक, सरपंच आणि ग्राम सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांच्या देखरेखीखाली इथले मराठा सेवक झाड कसे संगोपन, वृक्ष संगोपन केले जाईल याची काळजी घेणार आहेत.
जिजाऊ नगर वाडी पाटी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिर आयोजित करून मनोज जरांगे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यासोबतच नांदेड तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये वृक्षारोपण करण्याचा संकल्प देखील करण्यात आला. जिजाऊ नगरवाडी पाटी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मराठा सेवा संघाचे संतोष गव्हाणे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सुभाष कोल्हे, marathwada अध्यक्ष संकेत पाटील, राज सरकार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.